गरम गरम पराठे खायला कुणाला नाही आवडत आणि बटाट्यांचे पराठे तर सगळ्यांनाच आवडतात, पण हे पराठे अगदी असे मस्त लागतात आणि जे न खाणारे देखील ना हे पराठे आवडीने खाणार. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता स्टफिंग एवढी व्यवस्थित भरलेली आहे, चारही बाजूने हे ते स्टफ व्यवस्थित झालेलं आहे. चला मग वेळ न घेता पटकन इथे रेसिपीकडे वळू. आपण इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आपल्याला, क्रश करून थोडासा घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारणतः अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. थोडीशी कस्तुरी मेथी घालायची आहे, थोडं क्रश करून घालायची आहे. आणि तुम्ही बोलाल हे कुठले पराठे हे काय हे सांगत नाही, त्यासाठी तुम्हाला हे व्हिडिओ पूर्ण बघावं लागेल. आणि न खाणारे देखील हे आवडीने खातील, एवढे मस्त असे हे पराठे होतात ना आणि बनवायला अगदी सोपे आहे. मग काय, हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स झालं अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी मळताना अगदी पातळ किंवा अगदी घट्ट असं मळायचं नाही, व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून पराठे जे आपले आहे ना ते मऊ लुसलुशीत आणि अगदी म्हणजे खरपूस असे भाजले जातात आणि खूप छान असे हे पराठे लागतात. आणि तुम्ही जर बघितलंच असेल ना की पराठे हे खायला गरम गरम खूपच मस्त लागतात. ते तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत कशा सोबत देखील खाऊ शकतात. बऱ्याच जणांना Paratha दहीसोबत खायला देखील आवडतो, पण हे आम्ही सॉससोबतच एवढे मस्त लागतात ना. हे बघा, अशा पद्धतीने थोडासा हाताला जोर लावत पीठ हे मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून झाल्यावर 1 चमचाभर तेल घालून पुन्हा एकदा व्यवस्थित हे जरासं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल लावलं ना की पीठ आपलं व्यवस्थित भिजलं जातं आणि मऊशीर असे आपले हे पराठे होतात. खूप छान असे हे बनतात. मग काय, व्यवस्थित मळून घेतल्यावर आपल्याला हे थोडंसं रेस्टसाठी ठेवायचं आहे, म्हणजे अगदी जास्त नाही, एक 10-15 मिनिटासाठी हे झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला स्टफिंगसाठी इथे लागणार आहे कोबी. कोबी खायला बरेच लोकं कंटाळतात. कोबीची जर भाजी तुम्ही खात नसेल ना तर हे पराठे नक्की बनवा आणि तुम्हाला कळणार देखील नाही हे कोबीचे पराठे आहे, एवढे मस्त असे होतात. आणि न खाणाऱ्याला तर कळणारच नाही की त्यांनी कोबीचे पराठे खाल्ले, एवढे मस्त लागतात ना, खूप छान. आणि स्टफिंगमध्ये कळणारच नाही की हे कोबीचे पराठे आहे. मग काय, कोबी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, छोटे छोटे तुकडे करून किसणीच्या सहाय्याने आपल्याला हे कोबी किसून घ्यायचं आहे. अगदी बारीक असा हा किसायचा आहे, आपल्याला इथे बारीक असा चिरायचं नाही, चिरलं तरी ना थोडंसं जाडसर होतं, त्यामुळे इथे किसून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती फाईन असा हा किसला जातो कोबी आणि त्याचमुळे आपल्याला स्टफिंगला खूप सोपं जातं लाटण्यासाठी आणि खायला खूपच मस्त लागतं. जे कोण कोबी खात नाही त्यांना कळणार देखील नाही की हे कोबीचे पराठे आहे. मग काय, थोडंसं हलक्या हाताने दाबत हे कोबीचं जे पाणी असतं ते थोडंसं आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टफिंग आपली पातळ होणार नाही, मस्त अशी स्टफिंग होते. आणि अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी तुम्हाला शेअर करते.
कोबीचे पराठे खायला एवढे मस्त लागतात ना, एकदा जर तुम्ही ह्या पद्धतीने हे कोबीचे पराठे बनवले ना तर तुम्हाला बटाट्याचे पराठे देखील आवडणार नाही, एवढे छान असे हे पराठे लागतात. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला कोबी असं हाताने पिळून घ्यायचं आहे, थोडंसं हलक्या हाताने पिळून घ्यायचं आहे बघा. आणि बऱ्याच प्रमाणामध्ये कोबीमध्ये पाणी असतं, ते सगळं पाणी निघालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती इथे अर्धा वाटीभर इथे पाणी निघाले आहे. आणि ह्या स्टफिंगसाठी एक आपल्याला मसाला तयार करायचा आहे, तो म्हणजे 1 चमचा धने, एक अर्धा चमचा ओवा घातलेला, 1 चमचा जिरं, त्यानंतर 2-3 लसूणच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा आणि 7-8 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहे आपल्याला इथे. आणि मस्त इथे अर्धा चमचा मीठ घालायचं. मीठ घालताना म्हणजे कसं आपल्याला इथे पाणी घालायचं नाही वाटताना, म्हणून मीठ घालायचं. मीठ घातलं की पटकन वाटून होतं, जाडसर वाटून घ्यायचं आहे. एका कढाईमध्ये आपल्याला इथे 1-2 चमचे तेल घालायचं आहे आणि जे आपण वाटण रेडी केलं आहे ना, अगदी 1-2 मिनिटासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ इथे परतवायची गरज नाही, थोडंसं त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला इथे तेलात परतून घ्यायचं आहे. मग इथे मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि इथे आपल्याला अर्धा चमचा इथे हळद घालायची. हळद देखील आपल्याला जास्त घालायची गरज नाही. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथपर्यंत रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. मग का व्यवस्थित हे मिक्स करून झाल्यावर जे आपण कोबी घट्ट असा पिळून म्हणजे बारीक चॉप करून घेतलेला आहे ना किसून, तो घालून घ्यायचा आहे. कोबी घालून आपल्याला हे जास्त वेळ गॅसवर परतवायची गरज नाही, अगदी थोडा वेळ आपल्याला हे गॅसवर परतवायचं. थोडंसं कोबीचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला गॅसवर हे परतून घ्यायचं, अगदी 1-2 मिनिटासाठीच परतवायचं आहे. जास्त इथे भाजी आपण जशी शिजवतो तशी शिजवायची नाही आहे. मग काय इथे थोडंसं टेस्ट येण्यासाठी म्हणजे आपल्याला अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला भाजीमध्ये अगोदरच मीठ नाही घालायचे आहे. हे बघा व्यवस्थित हे मिक्स करून झाल्यावर गॅसची फ्लेम आपल्याला इथे बंद करून घ्यायचं आहे. आणि लक्षात, मेन टीप आहे ही, पूर्ण भाजी थंड झाल्यावर म्हणजे स्टफिंग थंड झाल्यावरच आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून जायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पुन्हा एकदा सांगते, कोबीची जे आपण स्टफिंग रेडी केली आहे ती थंड झाल्यावरच आपल्याला मीठ घालायचं. गरम असताना जर तुम्ही घातलं ना त्याला पाणी सुटणार आणि आपली स्टफिंग पूर्ण पातळ होणार आणि जेव्हा तुम्ही लाटणार तेव्हा पराठे पूर्ण आपले व्यवस्थित लाटले नाही जाणार, त्यामुळे थंड झाल्यावरच घाला. मग काय चपातीसारखा छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि व्यवस्थित लाटून घ्यायचे. जास्त इथे म्हणजे हलक्या हातानेच लाटायचे आहे. थोडीशी छोटीशी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. बघा, बघू शकता तुम्ही, म्हणजे आपल्या हातावर येईल एवढी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण स्टफिंग रेडी केली आहे कोबीची ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित असे हे चारी बाजूने बंद करून घ्यायचे. जसं आपण मोदक वगैरे बनवतो ना तशाच पद्धतीने हे बंद करून घ्यायची आपल्याला चपाती आणि व्यवस्थित चारी बाजूने बंद करून वरचा जर जास्त एक्स्ट्रा पिठाचा भाग राहिला असेल तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि मस्त हलक्या हाताने हे दाबत आपल्याला जे Paratha आहे कोबीचा तो लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला Paratha लाटायचा आहे. व्यवस्थित हे पूर्ण चारही बाजूला स्टफिंग व्यवस्थित लागते आणि बिलकुलही Paratha फाटत नाही. ज्या पद्धतीने मी तुम्हाला प्रोसेस दाखवले आहे कोबीच्या Paratha तशाच पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना बिलकुलही पराठे फाटणार नाही. खूप छान असे हे बनतात आणि खायला तर खूपच मस्त लागतात. आणि जर तुम्हाला कोणाला हे पराठे कोबी न खाणाऱ्याला द्यायचा असेल ना तर नक्कीच द्या, कारण त्यांना कळणार देखील नाही हे कोबीचे पराठे आहे आणि ते तुम्हाला आवर्जून विचारतील हे कसले पराठे आहेत. खायला खरंच खूप मस्त लागतात आणि हे वाटण जर तुम्ही अशा पद्धतीने घातलं ना खूप मस्त, म्हणजे धने वगैरे ना खाताना असं तोंडामध्ये ना एकदम असं क्रंची असं लागतं आणि खूप मस्त असे हे कोबीचे पराठे होतात. मग काय, गॅसवर मंद आचेवर आपल्याला तूप किंवा बटर किंवा तेल तुमच्या आवडीनुसार घालून तुम्ही हे मंद आचेवर आपल्याला खरपूस असा हा Paratha रेडी करायचा आहे. कधी पण पराठे जेव्हा बनवतो ना, Paratha जे आपण थोडेसे दागदार म्हणजे असे ब्राउनिश फ्राय केले ना, म्हणजे भाजून घेतला ना Paratha, आणि हे बघा तुम्ही बघू शकता मस्त असा स्टफ झालेला आहे आणि मस्त हा फुगतो Paratha, खायला खूपच मस्त लागतो. वरून मी इथे तूप घातलेलं आहे आणि मस्त खरपूस असा हा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे कोबीच्या पराठ्यांना, बिलकुलही फाटलं नाही. 2-4 वेळा उलट-पुलट करत आपल्याला बारीक गॅसवर हे मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे बघा, बघू शकता किती छान असा आपला कोबीचा Paratha रेडी झालेला आहे. आणि लक्षात ठेवा, कोबीचा Paratha जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा जाळीदार भांड्यावरच जेणेकरून ते वाफेने नरम पडणार नाही, खूप छान असे राहतात. आणि हे बघा, बघू शकता किती मस्त असे हे कोबीचे पराठे झालेले आहे. आम्ही हे सॉससोबत खाल्लेले होते, खूप छान लागतात. आणि खाताना थोडंसं बटर घेतलं ना, गरम गरम कोबीच्या पराठ्यावर बटर घालून जर तुम्ही खाल्लं ना तर खूपच मस्त लागतात खायला, खरंच टेस्टी लागतात. तुम्ही नक्की एकदा हे बनवून बघा. आणि मेन म्हणजे कसं माहिती आहे, जास्त वेळ नाही लागत, पटकन बनतात. तुम्ही बघू शकता स्टफिंग इथे पूर्ण म्हणजे पराठ्याला झाले, असं नाही की एकाच साईडला आहे, पूर्ण चारही बाजूने स्टफिंग झालेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी बनवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.